नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे, कारण यामध्ये देवी देवतांचा वास असतो, म्हणून याला सर्व झाडांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं व हिंदू धर्मामध्ये याची पूजा केली जाते, दिवे लावले जातात. परंतु जर पिंपळाचं झाड हे आपल्या घरातील कोपऱ्यामध्ये किंवा बाल्कनीमध्ये, टेरेसमध्ये आलं असेल तर ते अशुभ मानलं जातं, कारण हा एक वास्तुदोष मानला जातो आणि यामुळे पितृदोष लागतो. आपल्या घरामध्ये कलह होतात, वादविवाद होते, अशांती होते, पैशांची हानी होते, आपल्या जीवनात असफलता भेटते. म्हणून पिंपळाचं झाड काढून टाकणं हे आवश्यक असतं. पण कधीही पिंपळाचं झाड हे कापायचं नसतं, कारण यामुळे आपल्या पितरांना कष्ट भेटतं व आपला वंश वाढत नाही. पिंपळाचं झाड काढायच्या आधी काही नियम आहेत. जर आपल्या घरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये पिंपळाचं झाड आलं असेल तर सगळ्यात पहिलं त्याला 45 दिवस त्याची पूजा करायची आहे, त्याला पाणी वाहायचं आहे, दिवा लावायचा आहे. त्यानंतर त्याला मुळासकट काढून दुसऱ्या ठिकाणी घरापासून लांब नेऊन लावायचं आहे किंवा मंदिरात नेऊन लावायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.